लग्नाआधीच दुर्दैवी मृत्यू, इस्लामपूर बस स्थानकासमोर अपघातात तरुण ठार. लग्नाच्या आदल्या दिवशीच एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याने पेठनाका परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आकाश चंद्रकांत बाबर, वय सत्तावीस, राहणार पेठनाका, तालुका वाळवा, हा मंगळवारी रात्री मित्रासोबत दुचाकीवरून परतत असताना इस्लामपूर बस स्थानकासमोर विरुद्ध दिशेने आलेल्या मोटारीने समोरून जोरदार धडक दिली. धडकेत आकाश जागीच ठार झाला, तर त्याचा मित्र हर्षद बापू सकटे, वय एकवीस, गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कराड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आकाशचा विवाह बुधवारी ठरला होता. दिवसभरात मित्रमंडळीसह रील्स शूटिंग पाहण्यासाठी तो खांबेमळा परिसरात गेला होता. रात्री उशिरा परतताना हा अपघात झाला. मोटार चालकाने चुकीच्या दिशेने वाहन चालवून धडक दिल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. अपघातानंतर चालकाने दत्तटेकडी परिसरात मोटार सोडून पलायन केले. आकाशचा चुलत भाऊ प्रसाद बाबर यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी मोटार जप्त करून चालकाचा शोध सुरू केला आहे. अचानक झालेल्या या घटनेमुळे लग्नाचे घर शोककळेत बुडाले आहे.